हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता वाजले आहे सकाळचे अकरा आणि म्हणलं चला आज ब्लॉग स्टार्ट करावं. काल काही स्टार्ट करायला झाला नाही. तर मग मी रोजच्याच सारखी आपली बरीचशी कामं आवरलेली आहे, बरीचशी कामं राहिलेली आहेत. तर मग आता पुढे काय काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचं आपलं रुटीन. तर मग चला पुढे काय काय होते ते तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर नमस्कार सगळ्यांना. तर मी तुम्हाला सांगितलं की आज मस्त असा मी अंडा मसाला बनवणार आहे मैत्रिणींसाठी. तर मग म्हणलं चला ह्या वेळेस थोडासा वेगळा अंडा मसाला बनवूयात. तर मग मी काय करणार आहे, बऱ्याचदा recipe पाहिलेली की हे जे अंडा फोडून आहे ते बाउलमध्ये टाकतात. माझ्याकडे सेम बाउल नाही आहेत, कारण की असं पूर्ण म्हणजे लग्नामध्ये पूर्ण सेट दिलेला, परंतु काय माहिती काय झालं, सगळे पूर्ण भांडे आलेच नाही इकडे येताना. तर मग वेगवेगळे आहेत. तर मग म्हटलं चला आहे याच्यातच ॲडजस्ट करू. तर मग मी हे चार घेतलेले आहेत, वाटलं अजून घ्यायचे तर मग एखादं फुलपात्र यूज करेन मी. तर मी इथे सकाळी मटकीची भाजी केलेली, परंतु ते अचानक ठरल्यामुळे मग चला म्हटलं अंडा मसाला बनवूया आणि साईडला दूध तर गरम करून ठेवलेलंच आहे. तर मग चला आता मी काय करते, सगळ्यात पहिले मी काय करणार आहे, हे जे बाउल आहे तर याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घेते. म्हणजे काय होईल, ते व्यवस्थित पकल्यावरती काय प्रॉब्लेम नाही ना, परंतु चुकून जर काय व्यवस्थित नाहीच पकले तर मग थोडंसं, आणि मग खाली मी थोडंसं असं मीठ टाकून घेते याच्यामध्ये सगळ्यांमध्ये, वरतून पण थोडंसं ॲड करणार आहे मी. तर थोडीशी हळद पण टाकून घेते, म्हणजे काय होईल ज्यावेळेस आपण ते खोलू तर ते उलटं येईल ना, तर मग ते पाहायला छान वाटेल. आणि थोडासा जो आपला मसाला आहे तर तो पण टाकते. आणि आता फायनली मी अंडा फोडून टाकणार आहे. तुम्ही कोथिंबीर वगैरे पण ॲड करू शकता. तर मी असंच ठेवणार आहे कारण की ते पाहायला छान वाटत. तुम्ही असं हे मिक्स पण करू शकता आणि त्याच्यामध्ये पण ॲड करू शकता, परंतु मग ते बॉईल झाल्यावरती असं ऑमलेटसारखंच दिसेल. तर हे असं फोडल्यावरती हा जो येलो बल्क आहे तर तो बरोबर मध्ये दिसेल, तर त्यामुळे मी असं ट्राय करते. तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक recipe आहे मसाला egg ची, आणि एक तवा तवा पण ट्राय केलेला, तर ती पण मी टाकलेली आहे, परंतु ते बॉईल करून हे केलेले. तर हे थोडंसं वेगळं आहे. आणि आता मी याच्यावरती पण थोडं थोडंसं मीठ ॲड करून घेते.
हळद, हे सगळं ऑप्शन आहे हळद वगैरे, परंतु कसं वरती पण छान दिसावं डेकोरेटिव्ह म्हणून मग मी ते ॲड करते. आणि ऑब्विसली थोडंसं मसाला. आणि मी तुम्ही पाहू शकता मी इथे जो इडलीचा कुकर आहे आपला तर तो प्रीहीट करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू वगैरे टाकलेलं आहे. तर आता तो छान गरम झाला आहे, तर मी याच्यामध्ये हे बाउल ठेवणार आहे. तर बसतील का माझे असे आडवे बाउल असल्यामुळे बसतात का नाही याची थोडीशी ही परंतु बसतात. तर मग काय झालं, आता मी ते बाउलमध्ये घेतलेलं परंतु ते बाउल सगळे बसत नव्हते, मग मला अजून एक लेअर द्यावं लागली असती. तर मग त्याच्यामुळे मी काय केलं, हे फुलपात्र जे आहे तर त्याच्यामध्ये ते ट्रान्सफर करून घेतले आणि एका फुल तीनच फुलपात्र बसत आहेत जाऊन. तर मग एका फुलपात्रामध्ये मी डबल egg टाकलेले आहे. तर मग चला आता मी काय करते, हे थोडंसं थोडा वेळ झाकून ठेवते. खाली मी लिंबू टाकलेला आहे कारण की लास्ट टाइम काय झालेलं कुकर थोडंसं काळा झालेलं. जे मी बाउलचं घेतलेलं तर ते तो जो प्रयोग आहे आपला तर तो फेल झालेला आहे, म्हणून मग मी फुलपात्र ठेवलेलं आहे. तेच परत मग मला फुलपात्राला ग्रीस करावं लागलं, परत सगळं करावं लागलं. परंतु ठीक आहे, आता ट्राय करतोय म्हणल्यावरती यश अपयश हे येणारच. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता पाच मिनिट झालेले आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर पाहूयात आपण अंडा व्यवस्थित बॉईल झाला आहे का नाही. तर मी हे टूथपिकच्या साह्याने चेक करणार आहे की हा अंडा व्यवस्थित बॉईल झाला आहे का नाही ते. तर तुम्ही पाहू शकता आपली टूथपिक जी आहे तर ती पूर्ण क्लीन येत आहे. इसका मतलब अंडा बॉईल झालेला आहे. तर हा टू याचा पण पाहू शकता तुम्ही. तर मग चला आता हे मी साईडला बॉईल होईपर्यंत इथं प्रिपरेशन करायला घेतलेलं. अद्रक लसूण घेतले, थोडंसं खोबरं घेतले कारण की काय आता खोबऱ्याने जरा बाइंडिंग येते ग्रेव्हीला. आणि इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे हे करून घेतले. तर आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. तर मग चला ह्याची प्युरी करते आणि हा जो मसाला आहे तो छान फ्राय करून परतून घेते. चला मग व्यवस्थित असा मसाला छान मस्त बारीक करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग मी अंडा वगैरे त्याच्यातून काढून घेतलेला आहे. निघला, इझिली निघला, थोडासा तुटला माझ्याकडून काढताना कारण की चाकूच फिरून झाला. तर याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी तेल छान गरम करायला ठेव, कढई गरमच आहे. तर याच्यामध्ये मी ही सगळी टोमॅटोची प्युरी ॲड करून घेते.
ही प्युरी मी मस्त अशी कमी गॅसवरती पकून देणार, कारण की मी कच्च्याच टोमॅटोची प्युरी केलेली आहे. तर ही थोडा कच्च्या टोमॅटोची केली ना तर थोडा जास्त वेळ पकून द्यायची, म्हणजे त्या टोमॅटोला जो कच्चेपणा असतो, जो थोडासा आंबूसपणा असतो तर तो सगळा निघून जातो. तर मग चला ही थोडा वेळ पाच मिनिट अशीच परतून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते, म्हणजे काय होईल पटकन ती परतली जाईल. तर मग तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान पकलेला आहे. मी त्याला पाच मिनिट छान पकून दिलेला आहे. आता मी याच वेळेस काय करणार, हळद आणि आपला जो घरचा मसाला आहे तर तो ॲड करणार. म्हणजे काय होतं, थोडासा कलर यायला, तरी यायला छान मदत होते. आणि हे पण थोडंसं छान परतून घेते. पाहू शकता लगेच तेलात मसाला टाकल्यामुळे आणि जास्त तो कच्चा काय होतं, तेलात मसाला टाकला ना तर तो जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी पहिले टोमॅटो टाकते आणि मग त्यानंतर मी जो आपण मसाला जो वाटून घेतलेला आहे, जे वाटण आहे तर ते ॲड करते. ते ऑलरेडी परतलेलं आहे, त्याच्यामुळे मग त्याला काही जास्त परतायची गरज नाही लागत. तर मग चला ह्या पण मिश्रणाला मी छान पाच मिनिट उकळी काढून घेते, म्हणजे आपली ग्रेव्ही रेडी होऊन जाईल. आणि वरतून थोडासा मी चिकन मसाला ॲड करणार, कारण की कोणती पण भाजी चिकन मसाल्याशिवाय कशी टेस्ट देणार ना. तर मग चला तुम्ही पाहू शकता आता याला छान बाइंडिंग वगैरे आलेली आहे, मस्त असा कलर आणि तर्री तर तुम्ही पाहू शकता. तर आता मी ह्याची थोडी कन्सिस्टन्सी करून घेते, थोडंसं पाणी ॲड करते याच्यामध्ये. आणि मग मी याच्यामध्ये हे जे बॉईल केलेले egg आहेत तर हे सोडून देणार. याच्यामध्ये ऑलरेडी तिखट मीठ आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा फ्राय करायची काही गरज नाही आहे. तर हे मी असेच सोडून देते आणि मग आपण याची पण एक छान उकळी काढून घेऊयात. थोडेसे कट झालेले पीसेस. तर मग चला या पद्धतीने बॉईल केलेले egg मी बरेच दिवस झालं पाहत होते रील्सला वगैरे, तर मला ट्राय करायचे होते. त्यांचे लगेच निघतात, परंतु आपले एवढे पटकन निघले नाही. आणि काय होतं आता हे मला थोडंसं करायचं म्हणून ठीक आहे, परंतु जर का आपल्याला जास्त करायचं असेल तर मग ते प्रत्येक ते बाउल बसत नाहीत आपल्या भांड्यामध्ये, तर याचा एक इश्यू जाणवला मला. बाकी काय नाही, मग तुम्ही एक दोन लोकांसाठी करत असाल, जास्तीत जास्त चार लोक, परंतु मग चार लोकांसाठी केलं तर प्रत्येकाला एक एकच egg येईल, तर हे असा इश्यू होतो याचा. किंवा मग तुम्हाला मोठं पण मोठं तरी भांडं ठेवून ठेवून किती ठेवणार.
तर मग चला आता ह्याला मी छान उकळी काढून घेते, वरून मस्त अशी कोथिंबीर हे करते आणि पाहूयात आता friends आल्यावरती review देतीलच. तर मग बघा आता मस्त पाहू, तुम्हाला मस्त वाटतंय का नाही?
आम्ही आम्ही आमच्या घरून घेऊन आलेलो आहे.
अरे ह्या वेळेस तो वेगळा ट्राय केला नाही का, अंडी फोडून उकडायची.
हा हा.
हा तर म्हणलं ह्या वेळेस तो ट्राय करू.
ओ, ही आहे आमची mini picnic.
At home बस रे घरामध्ये. मग चला आता आम्ही स्टार्ट करतो. टेस्ट करून सांगा कसं झालं, यांचा review घेऊया. मग मला मोबाईल दे मम्मा. लय गोऱ्या दिसतंय रे. झालं यम्मी खरंच का व्हिडिओ?
नाही खरंच.
छान झालं. चला चला मग आपण खाऊयात आता. हा मीठ कमीच टाकलेलं. तर मग चला आता आम्ही इथे बसलेलो आहोत, जेवण वगैरे केलं, मस्त टाइमपास केला.
एक असते एक असता कावळा आणि एक असते चिमणी.
आणि आता श्रियांश काय सांगणार आहे? हो
आणि कावळा घर भिजून जातो, मग कावळा चिमणीच्या घरामध्ये जातो.
हो
मग चिमणी लगेच घर नाही, लगेच दरवाजा नाही उघडत.
नाही उघडत का रे?
हम्म मग ते मग तो परत जातो, मग मग येतो चिमणीच्या घरी, उघड ना, काय करतीस असं म्हणतो कावळाला.
अरे तो म्हणतो चिवताई चिवताई दार उघड. काय बोलतो तो?
आम्हाला
नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि मी आणि श्रियांश बाहेर चाललेलो आहे. ॲक्च्युली ते एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचं आहे, तर त्यासाठी आम्ही दोघं रेडी झालेलो आहोत. हो ना? जाऊयात का आता आपण? कोणाकडे जायचंय? हां,
नाही, आपण तुझ्या friends आले होते ना आपल्या घरात, मग तोच डब्बा घेऊन जायचाय.
कोणाकडे जायचंय? हो तर मग चला आता आम्ही माझ्या फ्रेंडच्या इथे चाललेलो आहे का, तर मग चला जाऊयात.
उडायचं.
कशाची रांगोळी? हो ॲपल नाही आहे ते, पान आहे पान. <laughs> तर फायनली आता आम्ही हळदी कुंकू करून आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता तिचं पहिलंच हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे आम्हाला हे वाण भेटलेलं आहे. आणि इकडे फूल वगैरे द्यायची पद्धत आहे, हो ना? आणि अजून काय केलं तू तिथे? तिळगुळ खाल्लं का? आणि श्रियांशचं पण, मला पण टिक्का लावा आणि मला पण तिळगुळ द्या.
मम्मा, हे कसलं फूल आहे?
अस्तर
कसलं असत
अष्टर, हो अष्टरचं फूल आहे ते.
असतं कसलं?
तर मग चला आता सात वाजून गेलेले आहेत, स्वयंपाक वगैरे करते आणि मग बोलते तुमच्यासोबत काय बनव काय बनवायचं आज जेवायला.
आणि मग चपाती.
आणि चपाती आणि भाजी कशाची बनवायची?
शेवग्याची.
शेवग्याची. मला एवढं शेवगा आवडतो. खातो का बनवलं? तसं नको करू.
का?
मंकी.